नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पाच पिंपळा उपकेंद्रावरून राजुरी व टाकळीचा वीज पुरवठा खंडित केल्यानं शेतकऱ्यांमध्ये संताप. संतप्त शेतकऱ्यांचा परंडा कार्यालयास घेराव. पाच पिंपळा सबस्टेशनवरून तात्काळ वीज पुरवठा करण्याची मागणी. दिनांक 27 जून रोजी परंडा कार्यालयासमोर तीव्र आंदोलन, शेतकऱ्यांचा इशारा. वीज दुर्घटनेनंतर जाके पिंपरीच्या ग्रामस्थांनी बंद केला राजुरीचा वीज पुरवठा. शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. संतप्त शेतकऱ्यांनी दिला आत्मदहनाचा इशारा.
तर माझी आता सध्याला 2 एकर मिरची आहे. 3 लाख रुपये याजाने काढून मी मिरची लावली. पाण्याअभावी आता सध्या जळून चालली सारी. तर आता मी 2 दिवसात लाईट चालू नाही केली तर मी इथं येऊन आत्मदहन करणार आहे. आणि जाणून बुजून काय कारणास्तव राजुरीविषयी त्यांच्या मनात काय आक्रोश आहे, दोष आहे, काय माहीत नाही. अंदुरीचे ग्रामस्थ ईश्वर उमाप असतील, पुन्हा ते पिपरीचे बारसकर सर कोण असतील, यांचं एकच टार्गेट आहे की राजुरीची लाईट फक्त खंडित झाली पाहिजे.
जर 27 तारखेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत नाही केला तर आमच्या ग्रामस्थाच्या वतीने तीव्र आंदोलन 27 तारखेपासून करण्यात येईल, याची MSEB कार्यालयाने दखल घ्यावी.
अन्यथा 27 जून रोजी अन्न उपोषण किंवा आत्मदहनाचा इशारा ग्रामस्थाच्या वतीने देत आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. पाच पिंपळा उपकेंद्रावरून बंद केलेला वीज पुरवठा तात्काळ सुरू करा, अन्यथा दिनांक 27 जून रोजी परंडा वीज वितरण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राजुरी व टाकळी येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. दिनांक 19 जून रोजी जाकेपिंपरी येथील पोलवरील लाईनचा स्विच बंद करताना भैरवनाथ लांडगे या तरुणाला विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर ग्रामस्थांनी पाच पिंपळा उपकेंद्रावरून राजुरी व टाकळीला जाणारा वीज पुरवठा बंद केला आहे. यामुळे राजुरी व टाकळी परिसरातील शेतकऱ्यांचे हाल होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
आमचा 19/6/2025 पासून जाके पिंपरी आणि अंदोरी येथील ग्रामस्थांनी वीज पुरवठा खंडित केलेला आहे आणि MSEBच्या लोकांनी तेथील एक युवक 19/6/2025 रोजी दुर्दैवी निधन झाल्यामुळे काहीतरी कारण सांगायचं. आता मेलाय कशाने आणि लाईटीचा आणि त्या मृत्यूचा काही संबंध नाही. त्या ग्रामस्थाच्या मागणीनुसार येथील अधिकाऱ्यांनी काहीतरी आपलं त्यांचं एक समाधान करावं म्हणून लिहून दिलेलं आहे की आम्ही इथली लाईट कट करतो, काय करतो, तरी त्या लाईटीचा आणि त्या मृत्यूचा काही संबंध नाही. आमचं राजुरी ग्रामस्थाचं एकच म्हणणं आहे, आमची लाईट पाचपिंपळा सबस्टेशनवरून जाके पिंपरी आणि अंदोरी फीडर इथून एक मागील 3 वर्षापासून जोडलेली होती आणि ती सुरळीत वीज पुरवठा चालू असताना काहीतरी कारण सांगून येथील अधिकाऱ्याला दबावाला बळी पाडून त्या अधिकाऱ्याला मारहाण केलेली आहे त्या लोकांनी, तरी त्यांनी भीतीपोटी तिथलं कनेक्शन कट केलेलं आहे. तरी आमच्या ग्रामस्थाच्या वतीने एकच मागणी आहे, आमची पाचपिपळा सबस्टेशनहून येणारी अंदोरी फिडरवरची लाईन पूर्ववत जोडून द्यावी आणि सुरळीतपणे वीज पुरवठा करण्यात यावा. जर 27 तारखेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत नाही केला तर आमच्या ग्रामस्थाच्या वतीने तीव्र आंदोलन 27 तारखेपासून करण्यात येईल, याची MSEB कार्यालयाने दखल घ्यावी.
एका शेतकऱ्यानं थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे. राजुरी व टाकळी येथील शेतकऱ्यांनी मंगळवार दिनांक 24 जून रोजी उपकार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पाचपिंपळा उपकेंद्रावरून राजुरीला वीज पुरवठा सुरू होता, मात्र जाके पिंपरी व आंदोरीच्या ग्रामस्थांनी राजुरीचा वीज पुरवठा खंडित केला आहे. परंडा फीडरवरून लाईन जोडल्यानं विद्युत पंप चालत नाही, यामुळे पिकांचं नुकसान होत आहे. तसेच पाण्याअभावी जनावरांचे हाल होत आहेत. पूर्वीप्रमाणे पाचपिंपळा उपकेंद्रावरून राजुरीचा वीज पुरवठा तात्काळ सुरू करावा, अन्यथा दिनांक 27 जून रोजी वीज वितरण परंडा कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
तुमचं नाव का सांगा, कुठले आहेत तुम्ही?
दादाराव शिबरगोडगे, राजुरी.
काय तक्रार आहे तुमची?
विनाकारण प्रत्येक वेळेस आम्हाला त्रास भोगायची पाळी येते. अंदुरी आणि जे पिंपरीचे ग्रामस्थ इथं प्रत्येक वेळेस आमच्या गावची वीज पुरवठा खंडित करते ते. जनावराचं आणि लोकांचं विनाकारण हाल होते. कुठलेही MSEBची कसल्याच प्रकारे काही नाही करता विनाकारणच वीज पुरवठा खंडित करते.
कोणत्या फीडरवरनं तुमच्या गावाला लाईन सप्लाय आहे?
पाच चिपळा फिडरवर.
काय झालंय आता ते?
आता 19 तारखेला त्यांचं तिकडं काय कारण हे झाल्यामुळे विनाकारण आमचं गाव वीज तोडून टाकलेली. आता सध्या 19 तारखेला काय तिथं जे फिटर बसवला होता, एका अपघाती एका व्यक्तीचं निधन झालं. निधन त्या लाईटीमुळे झालं, काही कारण नसताना आमच्या गावची लाईट विनाकारण तोडून टाकलेली.
कधीपासून बंद आहे तुमच्या गावची लाईन?
19 तारखेपासून सकाळी 9 वाजता बंद केलेली.
आज काय मागणी आहे तुमची आता?
आता पूर्ववत आमचा वीज पुरवठा जसा पूर्ववत होता, जास्त दाबाने इकडून परांड्याकडून जळल्यामुळे कमी दाबाने वीज पुरवठा चालू आहे. त्यामुळे काही मोटरा बिटरा काही चलत नाही, जनावराचा आणि माणसाचा हाल चालू आहे.
तुमचा परिचय सांगा.
माझं राजेंद्र विठ्ठल गोडगे नाव, गाव राजुरी.
बरं, काय मागणी आहे तुमची आणि काय प्रश्न आहे सांगा.
लाईटच्या संदर्भात आमचं लाईट ही पाचपिंपळा सबस्टेशनहून चालू होती, परंतु काही कारणास्तव दिनांक 19 तारखेपासून आमची लाईट बंद आहे. आम्ही आत्ता सध्या आमच्या गावाला अशी परिस्थिती, जनावराला पाणी नाही, शेतात एकही मोटर चालू नाही.
याची दखल MSCBने घ्यावी यासाठी आज आम्ही ग्रामस्थाच्या वतीने निवेदन देत आहेत. याच्या अगोदर आम्हाला जवळा या सबस्टेशनहून लाईट चालू होती, तिथून पण आमच्या गावाला काही चालना. त्याच्यानंतर परांडा येथून लाईट चालू केली, तिथून पण चालना. नंतर 2021 सन 2021च्या दरम्यान आमचे गाव तिथून जोडलेलं आहे, परंतु आता काही कारणास्तव तिथली लाईट कट केलेली आहे ग्रामस्थांनी, अंदोरे आणि पिपरी येथील ग्रामस्थांनी लाईट कट केली.
तुम्ही अधिकाऱ्याला संपर्क साधला होता का? कॉन्टॅक्ट केलता का?
अधिकाऱ्याला संपर्क केलेला आहे, परंतु त्यांनी तात्पुरते आम्हाला इकडून लाईट जोडून दिली. त्याच्यावर आमचं मोटर एकही चालत नाही. आता सध्या पाण्याअभावी आम्ही हे ग्रामस्थाच्या वतीने निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहे. याची या कार्यालयाने वीज वितरण कार्यालयाने नोंद घ्यावी, अन्यथा 27 जून रोजी उपोषण किंवा आत्मदहनाचा इशारा ग्रामस्थाच्या वतीने देत आहे.
यावेळी गौतम लटके, राजाराम पाटील, बुद्धिवान गोडगे, दादा गाडगे, कुंडलिक लटके, बुद्धवान लटके, नाना कुदळे, माऊली गोडगे, गोकुळ गिरी, महावीर बारसकर, सुनील लटके, शिवाजी सुरवसे, सुभाष पाटील, चंद्रकांत गंभीरे, निजाम मुलानी, कांतीलाल घळके, प्रशांत गाडगे, शिवाजी गोडगे, बापू लुगडे, अब्दुल सय्यद, समाधान लुगडे, हनुमंत काळे, गणेश जगताप, मंगेश जगताप, हरी गरड, मनोज काळे, महावीर काळे, नासिक काळे, तुकाराम गरड यांच्यासह राजुरी व टाकळी येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.